ladki bahin yojana या योजनेच्या विषयी एप्रिलचा दहावा हप्ता अजूनही तुम्हाला आला नसेल किंवा तुम्हाला मिळाला नसेल तर काय करायला पाहिजे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे ज्या ज्या लाभार्थ्यांना आतापर्यंत त्यांना एप्रिलचा किंवा इतर कोणत्याही महिन्याचा लाभ थांबला असेल तर अगदी एक्झॅक्टली काय करायचं ते या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मात्र सर्वांना विनंती आहे, ज्यांना ज्यांना आतापर्यंत लाभ मिळाला नाही म्हणजे एप्रिलच्या खास करून दहाव्या हप्त्याचा, तर त्यांनी कुठल्याही प्रकारची म्हणजे हार नका मानू की मला लाभ मिळाला नाही, मग आता जाऊ द्या, मला इथून पुढे भेटणारच नाही, अशा प्रकारची मनाची अवस्था करू नका. कारण की शेवटी तुम्हाला मिळणारा लाभ आहे तो तुमच्या हक्काचा लाभ आहे. त्यामुळे तुम्ही त्यासाठी काय करायला पाहिजे उपाययोजना अगदी तुम्हाला स्पष्ट आणि प्रामाणिकपणे सांगणार आहे आणि खूप कमी वेळेमध्ये. जसं की सी आय यांनी विचारलेलं आहे की सर मला अजूनही एप्रिलचा दहावा हप्ता आलेला नाही. त्याचप्रमाणे यांनी विचारलेलं आहे हरे कृष्णा यांनी म्हणून, सर मला दहावा हप्ता मिळाला नाही, प्लीज सोल्युशन सांगा. त्यानंतर बघा तशाच प्रकारे शुभांगी आता यांनी पण विचारलं की एप्रिलचा हप्ता आला नाही. एक मुद्दा इथे आपण एक लक्षात घेतला पाहिजे की एप्रिलचा हप्ता आत्तापर्यंत सात मेपर्यंत तरी किमान यायला पाहिजे होता. खरं तर सहा तारखेपर्यंतच तुम्हाला हप्ता यायला पाहिजे होता, कारण की आत्ता सध्या हप्त्याचं वितरण माझ्या मते जवळपास बंद झालेलं आहे. कोणत्या हप्त्याचं? एप्रिलच्या हप्त्याचं. पण मात्र काळजी करू नका, मी जे सांगायला त्या गोष्टी तुम्ही अवलंबा, नक्कीच तुम्ही हमीपत्रानुसार पात्र असताल. नियमाच्या अटी शर्तीनुसार म्हणजे हमीपत्रानुसार तुम्ही जे काही सही केलेले जे हमीपत्र आहे त्यानुसार पात्र असताल आणि नियमाच्या अटी शर्तीनुसार जर पात्र असताल तर कोणीही तुमचा लाभ रोखू शकत नाही. काही टेक्निकल कारण असेल तर त्याचा पाठपुरवठा करा, मात्र त्याच्यामध्ये अजिबात हार मानू नका. याच्यासाठी मानू नका कारण पुढील कितीतरी वर्ष ही योजना जी चालू राहील त्यामुळे जो मिळणारा लाभ आहे शेवटी तुमचं नुकसान होईल, दुसऱ्या व्यक्तीचं नाही. त्यामुळे ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे की आपल्या कोणत्या एखाद्या कारणामुळे जर लाभ रुखत असेल किंवा थांबत असेल तर त्याचा पाठपुरवठा करा, त्याच्या मागे लागा आणि ते काम करून घ्या. एप्रिलचा जो हप्ता आहे जर आला नसेल तर पहिलं कारण माझ्यामते डी बी टी इनॅक्टिव्ह असेल, म्हणजे मार्चचा तुम्हाला हप्ता आला आहे असं मी आता गृहीत धरून चाललो आहे या व्हिडिओमध्ये. तुम्हाला आतापर्यंत हप्ते आलेले आहेत, फक्त तुम्हाला एप्रिलचाच हप्ता आला नसेल म्हणजे दहावा हप्ता, तर तुमचं डी बी टीचं स्टेटस जे आहे ते इनॅक्टिव्ह झालं आहे का हे पहा. इनॅक्टिव्ह होणे म्हणजे काय, तर ते ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला पैसे येत असतात, इनॅक्टिव्ह ऑटोमॅटिक होतं. बरं, आता हे इनॅक्टिव्ह झाल्याचं मग तुम्हाला ॲक्टिव्ह करताना काही अडचण येते का? अडचण येत नाही. तुम्हाला N P C I N P C I या वेबसाईटवर जायचं आहे, तुम्ही करू शकता किंवा डायरेक्ट जाऊन बँकेमध्ये पण विचारू शकता. खूप सोपं आहे, यासाठी एक रुपया पण खर्च येत नाही. पण बरेचसे लाभार्थी असे पण असतील तुमच्यापैकी, आणि मी आपल्याकडे कन्फर्म माहिती आलेली आहे की असे काही लाभार्थी आहेत ज्यांनी नावामध्ये बदल केला, ज्यांनी बघा आधार कार्ड अपडेट केले, ज्या लाभार्थ्यांनी व्यवस्थित आहे का, ज्या लाभार्थ्यांनी त्यांची डी बी टी इनॅक्टिव्ह झाली होती त्यामुळे त्यांचा लाभ जो आहे एप्रिल महिन्याचा आला नाही, त्या लाभार्थ्यांना मी सांगतोय जर तुम्ही ह्या जर गोष्टी म्हणजे समजा नावामध्ये बदल केला असेल किंवा तुमची डी बी टी जी आहे बँक अकाउंटची डी बी टी तुम्ही बदलली असेल, शक्यतो बँक अकाउंटची डी बी टी बदलू नका बरं का. जर लाभ येत असेल तर परत परत बदलू नका, हे तुम्हाला विनंती करीत आहे.
त्यानंतर बघा, आधार कार्ड काही अपडेट केलं आहे, म्हणजे समजा पतीकडे लग्न झाल्याच्या नंतर पतीकडचं आधार कार्ड अपडेट झालेलं आहे आणि मग फायनली जाऊन त्यांनी ती माहिती अपडेट केली, हालाकी ती स्वतः अपडेट करता येत नाही, त्यासाठी त्यांना महिला बाल विकास कार्यालयाकडे जाणंच लागतं, स्वतः फॉर्ममध्ये एडिट करता येत नाही, हेही मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो आहे. आता यामध्ये त्यांनी काय केलं की ह्या जे बदल केले आणि या बदलामुळे एकंदरीत त्यांचा एप्रिलचा हप्ता आला नाही. असा बदल जर तुम्ही एक महिन्यापूर्वी केला असेल, म्हणजे मार्च किंवा फेब्रुवारीच्या कालखंडामध्ये, तर काळजी करू नका, तुम्हाला तुमचा हप्ता मिळेल मग. पण तुम्ही तो बदल पूर्ण व्यवस्थित केला आहे का याची एकदा खात्री करून घ्या, त्यानंतर चिंता करायची गरज नाही. शकतो फॉर्मचे स्टेटस पहा, पण नारी शक्ती ॲपवरून जर फॉर्म भरला असेल आणि तुम्हाला मार्चचा हप्ता आला आणि आता तुम्हाला फक्त एप्रिलचाच हप्ता नाही आला, तर मग स्टेटस कसं पाहायचं आहे? ही बाब अत्यंत महत्त्वाची आहे. सर्वांना फॉर्मचं स्टेटस पाहता येतं, फक्त काहींना स्वतः मोबाईलवर पाहता येतं, तर काहींना डायरेक्ट महिला बाल विकास अधिकारी कार्यालयाकडे किंवा संबंधित कार्यालयाकडे तुम्हाला जाणे लागेल, त्यांच्याशी संपर्क करावा लागेल, त्यावेळेसच तुम्ही त्याचं स्टेटस पाहू शकता. आता तिथे काय अडचण असेल तर त्याच्यामध्ये दुरुस्ती पण करू शकता. या दोन गोष्टी तुमचं लक्षात ठेवा. जर तुम्ही पात्र असताल, जर तुम्ही हमीपत्रानुसार पात्र असाल, नियम अटी शर्तीनुसार पात्र असाल, तर तुमचा लाभ कोणीही रोखू शकत नाही. हे मी तुम्हाला हात जोडून विनंती करतोय. कोणीही कितीही तुम्हाला निगेटिव्ह सांगू द्या, कोणीही तुमचा लाभ रोखू शकत नाही, सरकार नाही, कोणीही रोखू शकत नाही. पण यासाठी तुम्हाला थोडा तरी पाठपुरवठा करावा लागेल. मी जे म्हणतोय त्या बाबी समजून घेणं लागतात. जर तुम्ही पात्र आहात, जर तुम्ही हमीपत्रानुसार योग्य आहे संपूर्ण, तर तुमचा अचानक जर लाभ बंद होत असेल, जर ह्या कारणामुळे झाला असेल, म्हणजे आधार कार्ड अपडेट वगैरे वगैरे, तर ते तुम्हाला अपडेट होईल. कधी कधी तो डेटा अपडेट व्हायला वेळ लागतो, तुम्हाला मेमध्ये मिळेल. या व्यतिरिक्त हे काही आणखी छोटू मोठं कारण आहे तर ते पण लक्षात ठेवा. जसं की बघा बघा एकेकाळी जर चारचाकी होती ना, आता नसेल तर लाभ मिळतो बघा. त्यानंतर बघा, संजय गांधी निराधार योजनांना बऱ्याचशा किंवा पंधराशे रुपये देणाऱ्या योजनाला जर कोणी अप्लाय केला असेल, श्रावण बाळ किंवा इतर जे काही पेन्शनच्या संदर्भात योजना आहेत त्यांना जर अप्लाय केला असेल आणि या कारणामुळे तुमचा जर का लाभ बंद झाला असेल, जर तुम्हाला त्याचे पैसे मिळत नसतील आता, तर तुम्हाला लाभ मिळणं हा पॉसिबल आहे. व्यवस्थित आहे का तुम्ही काय बोलतो, ज्यांना ज्यांना आतापर्यंत मार्चपर्यंत पैसे आले, मार्चपर्यंत, आणि तुम्ही आत्ता सध्याच्या घडीला तुम्ही पात्र आहात, तुम्ही हमीपत्रानुसार पात्र आहेत, योजनेच्या नियम अटी शर्तीनुसार पात्र आहेत, तर तुमचा लाभ कोणीच रोखू शकत नाही. हे मी तुम्हाला तुम्हाला आत्मविश्वास ठेवा, थोडा तुम्ही विश्वास ठेवा की माझा लाभ पात्र असून हमीपत्रानुसार मी या योजनेचे लाभार्थी असून मला कोणीही, सरकार नाही, कोणीच तुमचा लाभ रोखू शकत नाही. अचानक जर काही झालं असेल तर टेक्निकल कारणाची जी आहे पूर्तता करणं आपली जबाबदारी आहे, म्हणजे तुमची जबाबदारी आहे आणि तीच मी तुम्हाला इथे सांगायला आलेलो आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. कुणालाही ज्यांना जे जे अपात्र आहेत त्यांच्याबद्दल मी बोलायचो नाही, पण जे पात्र असून अपात्र झालेत त्यांच्याबद्दल बोलतोय मी या व्हिडिओमध्ये. त्यामुळे तुम्हाला या व्यतिरिक्त पण काही अडचण असेल किंवा काही प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा. धन्यवाद.